लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आज सकाळी चार ते साडेचारचे सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे, ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतं. तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत दर्ज करण्यात आलेली आहे. एफ आय आर नंबर चौवन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे, ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून, सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता. तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही. त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्याच्यामध्ये दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, हिंदी में काय मोटिव्ह काय मोटिव्ह आहे यात असं काही समोर आलंय?
एक मिनिट.
याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे, प्रारंभिक जांच वगैरे सुरू आहे, त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांग सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड आहे काय सगळं?
त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे. त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तो आपण नंतर आपल्याला कळवू.
दोन दिवसांपूर्वी दोन दिवसांपूर्वी सदर आरोपींबाबत तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ते घेण्यात आले नाही असं सुद्धा सुनील यांनी आता सांगितलं.
ज्या हमारे
तर नेमकं काय?
नाही नाही याच्यामध्ये मी ते चौकशी करतो, अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही.
सकाळी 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 ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस पोलिसांना कळवण्यात आलं होतं, मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक प्रकारे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांवर.
ज्या पद्धतीने आपण
नाही, ते जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू. त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई कारवाई करण्यात येईल.
सर, शिर्डीच्या या अशा घडणाऱ्या घटनांबाबत या पुढच्या काळात पोलीस प्रशासन नेमकं काय पाऊल उचलेल?
ज्या पद्धतीने आपण
नाही, याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे. यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे. हे जो आपले जे टू प्लसची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहे त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू.
यापूर्वी देखील शिर्डीमध्ये नशेखोरीच्या माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत. या घटना अशा वारंवार घडत आहेत. काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई काही अवैध धंद्याबाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत?
नाही, अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते. यावेळी आपल्याला जे आपले मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन्स पण होते त्याच्यामध्ये आपण अभूतपूर्व कारवाई जे दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे जे अवैध धंदे त्यांच्यावर केलेली आहे. यापुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे आणि असे जे गुन्हेगार आहे जे कारवाई असे गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू.
सर, गुन्हेगारांवर अवैध धंद्यांवर कारवाई होत असते, पण डेली देखील अवैध धंदे तितक्याच मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये सुरू आहे.
पूर्वी पूर्वी जे आहे
मग चाप कधी लागेल? नुसती कारवाई होणंच हा सांगणं हे काही महत्वाचं नाही, तर त्याला ठाम त्याच्यावर भूमिका कधी राबवली जाणार आहे?
नाही, आपण ते काय जे अवैध धंदे त्यांच्यावर कारवाई आपण नेहमी करतो. यापुढे पण आपण ते काय असे जे धंदे त्यांना क्लीन वाईप आउट करून टाकू.
सर, शिर्डीमध्ये जे आहे ते पूर्वी कोंबडी प्रकरण केलं जायचं, रात्री बारा वाजेपर्यंत सुरू व्हायचं. स्वतः डीवायएसपी या म्हणा तिकीट पडायचे. मात्र गेल्या चार वर्षापासून हे झालंच नाही.
असं नाही, कॉम्बिंग ऑपरेशन आपण वेगवेगळ्या टाईमवर करतो, लेकिन ते काय आता चार वर्षापूर्वी झालेलं नाही हा काय खरी गोष्ट नाही. आपण असे कारवाई नेहमी करतो आणि अजून पुढे पण करणार आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.